नमस्कार. घड्याळात वाजले होते साडेसात आणि साडेसात वाजता आज मी उठली होती. उठल्या उठल्या किचन वगैरे रात्रीच मी साफ करून ठेवलं होतं. तर किचन वगैरे सकाळी सकाळी साफ असेल तर खूप छान वाटतं. नंतर मी गेली झाडं बघायला. मी रोज सकाळी उठल्या उठल्या माझी झाडं बघत असते. तर कोणत्या झाडाची किती ग्रोथ झाली, काय हे ते माझं बघायचं चालू असतं. किती झाडं वाढलीत, काय झालं आहे, कोणत्या झाडाला पाण्याची गरज आहे वगैरे. तर इथं तुळस खराब होत आलेली आहे माझी. तर छोट्या छोट्या तुळशीची रोपं पण उगवलेत तुळशीच्या कुंडीमध्ये. तर नंतर तुळस वगैरे सगळी झाडं वगैरे बघून झाली आणि नंतर येऊन फ्रेश झाले आणि पाणी गरम करून घेतलं. सकाळी सकाळी मी गरम पाणी पिते. तर पाणी गरम करून घेतलं प्यायला. आणि नंतर मी हे जे झाड आहे ना मनी प्लांट, हे सिल्वर पोथोज असं काहीतरी आहे, म्हणजे हे सिल्वर दिसतं असं दिसायला. तर ह्यावेळेस हे पांढरं पांढरं जरा जास्त झालं होतं. तर त्यातलं पाणी पण कमी झालं होतं आणि झाड असं सुकायला झालं होतं. जास्त पाणी झाल्यावर पण ते खराब होतं, सडतात त्याच्यामुळं, म्हणून मी पाणी कमी घालते. तर ह्याला पाणी स्प्रे केलं आणि माझ्याकडे कप होता, त्याचं कान फुटलेलं, कान तुटलेला होता त्याचा, आणि त्या कपामध्ये मी हे झाड लावलं होतं. ते पण छान ग्रोथ करते. बाकीची जी आहेत ती माझ्याकडे गोल्डन वगैरे आहेत मनी प्लांट, पण हे सिल्वरचं हेच फक्त आहे माझ्याकडे. आणि नंतर मग पाणी घेतलं, गरम पाणी, जरा पाणी जरा जास्तच गरम झालं होतं म्हणून त्यामध्ये मी थोडंसं नॉर्मल पाणी घातलं आणि पाणी गरम पाणी घेतलं. नंतर मग मुलांना नाश्त्याची तयारी केली आणि मुलांना मग दूध दिलं. तर इथं मी कोमट दूध देते मुलांना, त्यामध्ये साखर टाकते थोडी थोडी आणि एक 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 चमचा साखर टाकते आणि चोकोज टाकते. मुलांना खूप छान छान वाटतात ते खायला आणि आवडतं पण दोघांना पण, आणि त्यानिमित्तानं ते दूध पण पितात म्हणून मी देते दोघांना पण. आणि सकाळी सकाळी मग हे खाल हे चोकोज दूध घेतलं की नाश्ता वगैरे करत नाहीत मुलं. नंतर दूध त्यांना मुलांना दिलं. नंतर बाहेर दूध पण आलं होतं तोपर्यंत, तर दूध आणलं आणि घरात दूध असल्यामुळं काय हे दूध तापवायची गरज नव्हती म्हणून ते मी ठे ठेवून टाकलं दूध फ्रीजमध्ये. नंतर पोहे बनवायची तयारी केली. तर किटलीतलं तेल संपलं होतं, नंतर तेल काढलं आणि कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं आणि पोहे बनवायला घेतले. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकते मी आणि नंतर शेंगदाणे चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेते आणि शेंगदाणे क्रिस्पी झाले शेंगदाणे क्रिस्पी झाले की वरून मी मग कांदा टाकते आणि नंतर मिरची टाकते आणि हळद वगैरे हे टाकून पोहे तयार झाले की नंतर मी स्वराजला विचारलं की टिफिनला आज पोहे देऊ का, तर तो म्हणला मम्मी पोहे नको देऊ, मला रेड पराठा पाहिजे. तर त्यासाठी बीट तर नव्हतं घरात, मग मी म्हणलं त्याला ग्रीन पराठा देते. त्यासाठी मी साईडला कुकरमध्ये पालक लावली होती ग्रीन पराठा देण्यासाठी. नंतर तो मला म्हणला की ग्रीन पराठा नको देऊ मम्मी, त्यापेक्षा मग मला पोहेच दे. नंतर मी पोहेच दिले त्याला टिफिनमध्ये.
पोहे तर तयार झाले आणि मुलांना थोडं थोडं दिले, म्हणलं खाल्लं तर खाल्लं, कारण तो सकाळी थोडंसं दूध पितो आणि अकरा वाजता त्यांचा लंच ब्रेक होतो मुलांचा, तर तोपर्यंत त्याला भूक पण लागते, पण त्यानं दूध घेतल्यामुळं खाल्लं नाही, पोहे तसेच राहिले. नंतर त्याला टिफिनमध्ये पण तेच दिलं आणि आमचा नाश्ता पण तोच होता, पोहे आणि चहा. तर नंतर नाश्ता वगैरे करून झाला, मुलांना पण खायला दिलं होतं, मिस्टरांना पण दिलं होतं आणि मी पण इथं खाऊन घेतलं सकाळी सकाळी. आणि नंतर आज त्याला नवीन नोटबुक द्यायच्या होत्या, त्याने पहिल्या नोटबुक खूप खराब केल्या होत्या. नंतर त्याच्या टीचरांनी सांगितलं की नवीन द्या नोटबुक म्हणून, त्यासाठी मी नाव वगैरे टाकून घेतलं. तर एका एक मला कमेंट आली होती की शौर्यच्या स्कूल बॅगमध्ये काय काय असतं. तर शौर्यच्या स्कूल बॅगमध्ये शौर्यला जे जो मेसेज येतो मोबाईलवरती, आज काय शिकवणार आहेत किंवा आज काय घेणार आहेत, त्यासाठी मग टीचर मेसेज करतात, तसं आपण द्यायचं असतं, हे द्या ते द्या असं सांगतात. आणि काल जो होमवर्क होता तर कालच्या होमवर्कचं काल जो होमवर्क झालेला आहे त्या नोटबुक पण द्याव्या लागतात. आणि नंतर टिफिन आणि बॉटल जी आहे ती वेगळी बास्केटमध्ये द्यायला सांगतात. आणि नंतर हे मी त्याची बॅग पॅक करून घेतली, बॅगेमध्ये जे स्कूलचा मेसेज आला होता त्याप्रमाणे सगळं भरून घेतलं. हिंदीचा आणि इंग्लिशचा आज द्यायला सांगितलं होतं. नंतर कंपासामध्ये एक शॉर्पनर आणि एक इरेजर, एक स्केल लागती आणि नंतर पेन्सिल एक घेऊन जातो तो, आणि एक रुमाल पण ते सोबत द्यायला सांगतात. हे सगळं पॅक केलं. नंतर त्याला स्कूलमध्ये सोडून आले. नंतर स्कूलला सोडला त्याला. नंतर घरी आले आणि थोडंसं पाणी घेतलं, कारण मला चालून आलं की खूप दम लागतो. आणि नंतर मग एकदा चहा घेतला आणि न नंतर ह्या हे जे झाड आहे ह्याचं पण पाणी कमी झालेलं होतं, पूर्ण माती कोरडी झालेली होती. चहा घेऊन झाला की त्याला पण पाणी स्प्रे केलं. आणि हे घरात असल्यामुळे मी ह्याला जास्त पाणी नाही ओतत, ओतलं तर ते सगळं खाली येतं, म्हणून मी त्याला स्प्रे करते. तुम्ही बघू शकता देवघराच्या शेजारीच आहे ते. नंतर हे एक आहे किचनवरती मनी प्लांट, त्याच्या शेजारी जे सिल्वर मनी प्लांट आहे ना छोटंसं, तर आमच्या इथे एक मैत्रीणच होती माझी, एक भाभी राहत होती, तर ती आता ती ओडिसाची होती, ती आता मुंबईला शिफ्ट झाली. जाताना एक छोटंसं मनी प्लांट मला देऊन गेली. आणि असं चांगली लोकं जाताना काहीतरी छान आठवणी देऊन जातात, हे खूप छान वाटतं. नंतर झा गॅलरीतल्या झाडांना पण पाणी स्प्रे केलं आणि डाळ पालक बनवली होती आज मी. नंतर डाळ पालक आणि भात बनवला आणि हे सगळं झाकून ठेवलं. मला थोड्या वेळानं चपात्या करायच्या होत्या. नंतर मग जरासं बसले स्वराजसोबत. नंतर मी चपाती बनवायला घेतली आणि चपात्या वगैरे बनवून घेतल्या. स्वयंपाक झाला. दिवसभर कामं काय चालूच असतात, कपडे भांडी फरशी पुसायची हे ते, का बायकांची कामं काय संपत नाही दिवसभर. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.